दर बारा वर्षांनी होणाऱ्या महाकुंभ मेळाव्यासाठी आता महाराष्ट्रात तयारी सुरू झाली आहे. प्रयागराजचा कुंभ नुकताच झाला. आता दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिकमध्ये कुंभला सुरुवात होईल. दरवर्षी इथं शाही स्नानासाठी कुणाचा मान आधी यावरून साधू संतांच्या आखाड्यात वाद होत असतात. मात्र यावेळी सोहळ्याच्या दोन वर्ष आधीच सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांमध्ये श्रेयावरून वादाचा आखाडा रंगू लागलाय. नाशिकचं पालकमंत्रीपद कुणाला मिळणार? कुंभच्या नियोजनासाठी स्थापन होणाऱ्या प्राधिकरणाचं नियंत्रण कुणाकडे असेल? अधिकार कुणाकडे असतील असे प्रश्न निर्माण झालेत. कुंभच्या निमित्तानं पंधरा हजार कोटी रुपयांच्या विकास निधीचा मलिद्याकडे सर्व राजकीय पक्षांचं लक्ष आहे. या तिजोरीची चावी आपल्या हातात यावी यासाठी महायुतीतील तिन्ही पक्षांचा अट्टहास सुरू झालाय. यातून हा वादाचा आखाडा उद्भवलाय हे आता लपून राहिलेलं नाही. Mission Politics मधून जाणून घेऊ काय आहे कुंभमेळ्याच्या निमित्तानं महायुतीतील रंगलेला वाद. नमस्कार, मी समीक्षा. उत्तर प्रदेशातील प्रयागराजच्या कुंभमेळ्याची नुकतीच उत्साहात सांगता झाली. योगी सरकारनं या महासोहळ्याचं उत्तम नियोजन केलं होतं. चेंगराचेंगरीच्या गालबोटाचा अपवाद वगळला तर बाकी सोहळा उत्तम पार पडला. तब्बल साठ कोटींहून अधिक भाविकांनी प्रयागराजमध्ये येऊन संगमावर पवित्र स्नान केलं. या देश विदेशातील भाविकांचा समावेश आहे. आता दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर इथं गोदावरी नदीच्या काठावर सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. त्याची तयारीही जोरात सुरू आहे. दोन हजार पंधरा मध्ये या ठिकाणी जोरदार सोहळा झाला होता. तेव्हाही राज्यात भाजपच्या नेतृत्वातील महायुतीचं सरकार होतं. आताही महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्याच नेतृत्वात महायुतीचं सरकार आहे. नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी अजून दोन वर्ष असले तरी त्याची तयारी आतापासूनच सुरू झाली आहे. इतका भव्य सोहळा घ्यायचा असेल तर दोन वर्ष आधीपासून त्याची तयारी करावीच लागते. त्यामुळे नाशिकचं प्रशासन व राज्य सरकार दोघेही तयारीला लागलेत. मात्र यंदाच्या नाशिक कुंभमेळ्याच्या नमनालाच राजकीय वादाचा अपशकुन झाल्याचं दिसून आलंय. नाशिक कुंभमेळ्यासाठी तब्बल पंधरा हजार कोटी रुपयांचा विकास आराखडा तयार करण्यात आलाय. ही रक्कम केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून नाशिकच्या विकासासाठी मिळणार आहे. यातून मोठ्या प्रमाणावर विकास कामं होणं अपेक्षित आहे. मात्र राजकारण्यांचा डोळा हा निधीवरच असतो. त्याचं श्रेय व मलिद्याचा काही वाटा आपल्याला कसा मिळेल यासाठी त्यांची सारी धडपड सुरू असते. याच कारणावरून महायुती सरकार सत्तेवर येताच नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा वाद उद्भवलाय. यंदा कुंभमेळा असल्यामुळे पालकमंत्रीपद अर्थात निधी खर्चाचं संपूर्ण अधिकार आपल्याकडेच असावेत म्हणून सत्तेतील तिन्ही पक्षांकडून आपल्याच पक्षाचा पालकमंत्री नाशिकात हवा असा हट्ट सुरू झालाय. एकनाथ शिंदे सरकारच्या काळात शिंदे सेनेचे दादा भुसे नाशिकचे पालकमंत्री होते. मात्र आता फडणवीस यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यात बदल करून भाजपचे नेते गिरीश महाजन यांना नाशिकचं पालकमंत्री केलंय. दोन हजार पंधरा मध्ये झालेल्या कुंभमेळ्याच्या वेळीही महाजनच नाशिकचे पालक होते. त्यांना या भव्य सोहळ्याच्या आयोजनाचा अनुभव आहे. त्या उद्देशानं फडणवीस यांनी महाजनांकडेच पुन्हा जबाबदारी दिली. मात्र त्याचा शिंदे सेनेनं प्रतिष्ठेचा प्रश्न केलाय. जर मागील सरकारमध्ये हे पद शिंदे सेनेच्या दादा भुसेंकडे होतं तर मग आता त्यात बदल का, असा प्रश्न शिंदे सेनेकडून उपस्थित केला जात आहे. दुसरीकडे महायुतीत नव्यानंच सामील झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनंही पालकमंत्री पदावर दावा केलाय. त्यांचं नाशिक जिल्ह्यात माणिकराव कोकाटे व नरहरी झिरवळ असे दोन मंत्री आहेत. नाशिक व रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद इतका टोकाला पोहोचलाय की मुख्यमंत्र्यांना अखेर दोन्ही ठिकाणच्या नियुक्त्यांना स्थगिती द्यावी लागली. कुंभमेळ्याच्या पंधरा हजार कोटींच्या आराखड्याचा रिमोट कंट्रोल आपल्या हाती यावा म्हणून ही सर्व धडपड सुरू असल्याचं आता लपून राहिलेलं नाही. या वादामुळे दोन महिने झाले तरी नाशिकला पालकमंत्री मिळालेला नाहीये. या प्रकारामुळे कुंभमेळ्याच्या तयारीवर मात्र परिणाम होतोय. प्रयागराजच्या कुंभमेळ्याची महाशिवरात्रीला सांगता होते. त्या दिवशी किंवा त्यापूर्वी महाराष्ट्र सरकारचे प्रतिनिधी म्हणून नाशिकचे पालकमंत्री व इतर अधिकारी मंत्री प्रयागला जाऊन तिथं नाशिकच्या कुंभमेळ्याचा आखाडा प्रमुखांना व इतर साधू संतांना रीतसर निमंत्रण देत असतात. तशी दरवेळची परंपरा आहे. यावेळी मात्र नाशिकाला पालकच नसल्यानं निमंत्रण द्यायचं कुणी हा प्रश्न पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रयागला जाऊन आले, पण त्यांनीही कुंभचं निमंत्रण देण्याची औपचारिकता पूर्ण केली नाही. या राजकीय वादामुळे यंदा नाशिककडून प्रयागच्या कुंभला जाऊन निमंत्रण देण्याची परंपरा खंडित होण्याची नामुष्की महायुती सरकारनं ओढावून घेतली आहे. आता मंत्री गिरीश महाजन हे सारवासारव करताना आम्ही सर्वांना प्रत्यक्ष भेटून निमंत्रण देऊ असं सांगतायत, पण म्हणतात ना, बूंद से गई सो हौस से नहीं आती. आता सरकारनं काहीही केलं तरी प्रयागमध्ये जिथं एकाच ठिकाणी सर्व आखाडा प्रमुख साधू संत भेटण्याचा योग होता, ती संधी तर सरकारनं सोडली, निमंत्रणाची परंपरा तर मोडली. आता एवढं झालं तरी अजून पालकमंत्री पदाचा तिढा सोडवण्यास ना मुख्यमंत्री पुढाकार घेतायत ना उपमुख्यमंत्री. कुंभमेळ्याच्या तयारीसाठी नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मुंबईत बैठक घेतली, पण त्यातही राजकारण आडवं आलं. नाशिकमध्ये शिंदे सेनेचे दादा भुसे व राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवळ हे भाजपच्या मित्र पक्षांचे मंत्री आहेत, पण फडणवीसांनी स्थानिक मंत्री असूनही त्यांना कुंभच्या बैठकीसाठी बोलावलं नाही. फक्त भाजपचे मंत्री गिरीश महाजन हेच लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित होते. या बैठकीत कुंभच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. आपल्याच पक्षाच्या स्थानिक मंत्र्यांना फडणवीस अशी दुय्यम वागणूक देत असल्याचं लक्षात आल्यामुळे मग दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे हेही फडणवीसांनी बोलावलेल्या बैठकीला गेले नाहीत. इथं महायुतीतील विसंवाद पुन्हा चव्हाट्यावर आलाय. तरीही त्याची तमा न बाळगता फडणवीसांनी व महाजनांनी बैठक घेऊन काही निर्णयही घेतलेत. आता नाशिकमध्ये कुंभसाठी स्वतंत्र प्राधिकरण स्थापन केलं जाणार आहे. त्या प्राधिकरणाकडेच पंधरा हजार कोटी रुपये या विकास निधी खर्चाचे अधिकार दिले जातील. केंद्रात व राज्यात भाजपचं सरकार असल्यामुळे कुंभच्या नियोजनासाठी पैशाची कमतरता पडणार नाही. त्यामुळे भाजपला हे सर्व निर्णय म्हणजेच प्राधिकरणाचे अधिकार आपल्याकडेच हवे आहेत. तर महायुतीचे मित्रपक्ष शिंदे सेना व राष्ट्रवादीला सत्तेप्रमाणे या निधीतही वाटा हवाय. यातून वाद पेटण्याची चिन्ह आहेत. भाजपनं मात्र प्राधिकरण स्थापन करून त्याचे सूत्र गिरीश महाजन यांच्या हाती देण्याची तयारी केली आहे. महाजन हे फडणवीसांचे खास विश्वासू नेते, त्यामुळे महाजनांकडे प्राधिकरणाचे अधिकार म्हणजे एक अर्थाने फडणवीस यांच्याकडेच ते अधिकार आहेत. त्यात इतरांची लुडबुड हे दोघेही सहन करणार नाहीत. त्यामुळे शिंदे सेना व राष्ट्रवादीचे स्थानिक नेते मात्र त्रस्त आहेत. प्राधिकरणात आम्हालाही समान वाटा मिळाला पाहिजे यासाठी ते अजित पवार व एकनाथ शिंदेंवर दबाव वाढवतायत. मात्र या दोघांचेही हात दगडाखाली अडकल्यामुळे ते फडणवीसांवर दबाव टाकू शकत नाहीत. एकूणच कुंभमेळ्याच्या तयारीला अजून सुरुवातही झाली नाही की महायुतीत श्रेयवादाची लढाई व मान अपमानाचं नाट्य सुरू झालंय. एकंदरीत हा प्रकार साधूंच्या आखाड्यात शाही स्नानाच्या मानपानावरून हे नाट्य रंगत असतं. पण यंदा साधू संतांच्या आखाड्याआधीच महाराष्ट्रात महायुतीतील अंतर्गत वादाचा आखाडा मात्र रंगू लागलाय, हेही तितकंच खरं.